थोडा.
मॅडम, ऑइल खेळतो म्हणायला होळी.
डबल त्यालाच दाब, वरच्यालाच.
काठी काढू का त्यातली? का? मग टाक. फुल ठेव एक.
काढते.
आज अ, जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा चातारी येथे आपण अ, आपल्या परिसरातील अ, सर्व अ, कचरा, त्या कचऱ्याचं आपण अ, स्वच्छता करून कचरा एकत्र जमा केलेला आहे आणि आपण अ, कचऱ्याची इथं होळी अ, तयार केलेली आहे. आता काही वेळामध्ये आपण ती होळी आपण दहन करणार आहोत, म्हणजे ती आपण त्याला पेटवणार आहोत. पण आपल्याला ही जी होळी पेटल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आपल्यामध्ये अवगुण आहेत, वाईट गुण, मग वाईट गुण कोणते? आता तुम्ही लहान आहात, तुमच्यामध्ये वाईट गुण कोणते असू शकतात की आपण एकमेकाला अ, भांडणं करतो किंवा मारतो किंवा आपल्यामध्ये जर अ, एखाद्याचं खोडरबर अ, चोरून घेण्याची जर अ, सवय असेल तर त्या अशा जे वाईट प्रवृत्ती आहेत आपल्यामधल्या, तर त्या सर्व वाईट प्रवृत्ती आपण या होलिकेमध्ये, या होळीमध्ये ते आपल्याला काय करायचे आहेत, जाळून टाकायचे आहे. आलं का लक्षात? आपल्यामधले वाईट गुण आपल्याला या होळीमध्ये जाळून टाकायचे आहेत. आणि आपल्या या होळीतून आपल्याला काय घ्यायचं आहे, जशी ही होळी स्वतः अ, पेटते आणि पेटल्या तसं आपण अभ्यासासाठी असं पेटून उठायचं आहे.
पेटून कसं उठायचं, असा छोटा एखादी ठिणगी लागलेली असते ना, पण त्याचा कसा भडका तयार होतो, तर तसा आपल्यामध्ये एक छोट्या छोट्या गोष्टीपासून आपण आपल्याला पूर्ण ते अभ्यास करण्यासाठी आपल्याला प्रवृत्त करायचं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपण आपला प्रत्येक क्रमांक कसा आला पाहिजे. आपल्या शाळेमध्ये आपण निबंध स्पर्धा घेतो, भाषण स्पर्धा घेतो, घेतो की नाही, वक्तृत्व स्पर्धा घेतो. त्याचबरोबर आपण निबंध स्पर्धेमध्ये दोन तीन दिवस झालं बघा, आपण प्रत्येक वर्गामध्ये आपण बरेच विद्यार्थी एवढे सुंदर असे निबंध लिहित आहेत आणि प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की आपण काहीतरी केलं पाहिजे. मग आपण त्याच्यातून नवीन नवीन नाविन्यपूर्ण असं काहीतरी केलं पाहिजे, असं आपल्याला इथून घ्यायचं आहे. आणि आपल्यामधले जे वाईट गुण आहेत ते आपल्याला या होळीमध्ये काय करायचे, जाळून टाकायचे आहे. मग कोण कोण या आपल्या वाईट गुण या होळीमध्ये जाळणार आहे, सगळ्यांनी हात वर करा. वा, व्हेरी गुड. सगळ्यांसाठी एकदा टाळ्या वाजवा. हा, सगळ्यांनी असे आपले स्वाहा करून होळीमध्ये टाकून द्या, सगळे वाईट गुण टाकून द्या. हा, चला, वा, धन्यवाद. बस तेवढंच. हा, होलिकेचे दहन झालेलं आहे. सगळ्यांनी आपले वाईट गुण, अवगुण जे असतात ना, वाईट वाईट सगळे याच्यामध्ये जाळून टाका. हा, आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक मुलांच्या शाळेमध्ये आपण या कचऱ्याची होळी केलेली आहे.